जनेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक यांनी सातत्याने केलेल्या प्रयत्नाने साई आश्रम धर्मशाळेसमोर महिला भगिनींना रोजगाराची संधी उपलब्ध झाली असून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते स्त्री शक्ती लोकसंचलित केंद्र राहता, जनेश्वर स्वयंसहाय्यता महिला बचत गट शिर्डी स्वयंरोजगार विक्री केंद्राचे उद्घाटन पार पडले. यावेळी महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत स्त्री शक्ती लोकसंचलित राहता तालुका अध्यक्ष साधन केंद्र राहता तालुकाध्यक्ष राजश्री यशवंत डांगे, जनेश्वर स्वयंसहाय्यता महिला बचत गट अध्यक्ष नसीम युनुस शेख, उपाध्यक्ष शाईन नासिर पठाण, सचिव नाझिया जावेद पठाण, सहसचिव सोनल भीमराज दिवे, सदस्य राईसा सुभान पठाण, नफिसा नजुद्दीन शेख, शबाना राजू शेख, मुन्ना रहमान पठाण, शबनम फिरोज पठाण, ऐश्वर्या भीमराज दिवे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
साहेबांच्या संकल्पनेतून जे विक्री केंद्र महिलांसाठी उपलब्ध करून दिलं त्याबद्दल साहेबांचे धन्यवाद. सुजय दादा डॉक्टर सुजय दादा विखे यांनी आमच्या या स्टॉलचं स्त्री शक्ती लोक संचलित साधन केंद्र या अंतर्गत जो जो हा बचत गट आहे ईश्वर, तर त्या स्टॉलचं उद्घाटन केलं आणि महिलांसाठी विक्री केंद्र खुलं करून दिलं, त्याबद्दल दादांचे धन्यवाद. आणि खूप आनंद पण वाटला दादा आमच्या स्टॉलवर आले त्याबद्दल. म्हणजे महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिल्या आणि महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्याची संधी दादांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल दादांच्या मनापासून धन्यवाद.
वेळात वेळ काढून त्यांनी आमच्या स्टॉलचं ओपनिंग असं ओपनिंग केली आणि असं सहकार्य त्यांनी आम्हाला द्यावा.
जनेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमच्या घरच्या महिला यांना इथं बचत गटाच्या माध्यमातून आणि डांगे मावशी यांच्या सहकार्यातून आज एक उत्कृष्ट असं हे केलेलं आहे, स्टॉल इथं दिलेला आहे. तर आमच्या घरच्या महिला व बचत गटाच्या माध्यमातून उत्कृष्ट साई भक्तांची सेवा व कमीत कमी दरामध्ये उत्कृष्ट नाश्ता साई भक्तांची सेवा घडो यांच्या हातून, तसंच साई भक्त आणि ग्रामस्थ पण इथे नाश्ता येतील अशी स्वादिष्ट नाश्त्याचं सेंटर इथं चालू करणार आहोत इथं. आणि वेळात वेळ काढून सुजयदादा विखे पाटील साहेब आज या ठिकाणी आले आणि त्यांनी या स्टॉलचं एकदम चांगल्या पद्धतीने उद्घाटन केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी खूप खूप आभारी आहेत. तसेच आमच्या ग्रुपचा संघटनेचा राधाकृष्ण नामदार राधाकृष्ण विखे पाटील संघटनेचा गणपतीची आरती त्यांनी केली आणि खूप चांगल्या पद्धतीने इथं महिलांच्या वातावरणामध्ये खूप छान असं नियोजन केलंय, त्याबद्दल मी त्यांचा मनस्वी आभार मानतो व भविष्यात आमच्या लेडीजच्या हातून महिलांच्या हातून साईबाबांची तसेच येणाऱ्या साई भक्तांची सेवा घडो ही साईबाबाचरणी प्रार्थना करतो. तसेच आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ प्रशांतदादा कोते यांनी खूप सहकार्य करून हा स्टॉल उभा करण्यात डांगे मावशी असतील आमच्या खूप सहकार्य केलं आणि हा स्टॉल उभा केला. तर ह्या महिलांनी चांगल्या रीतीने साईबाबांची तसेच साईभक्तांची सेवा घडो यांच्या हातून ही साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत अ, महिला सक्षमीकरण करण्यासाठी या ज्या काही फूड स्टॉल वाटप केले होते, त्यामध्ये आमच्याही परिसरातील आमच्या सभासदांच्या महिला भगिनी यांनी जनेश्वर प्रतिष्ठान या नावाने महिला बचत गट स्थापन करून <clears throat> माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते आज त्याचं अनावरण करण्यात आलं आहे मोठ्या थाटामाटामध्ये. व महिला सक्षमीकरण अ, हा हेतू साध्य करण्याच्या उद्देशाने सुजयदादा विखे पाटील यांनी अ, या फूड स्टॉलचं आता उद्घाटन करून आम्हा सर्वांना अ, एक आनंदाचा अ, परवानगी दिली आहे.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट ई एम I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.